बघितले वहिनी, माझ्या सासूबाई हं, गेले हे बोलवायला तरी नाही आल्या. आता गलती आपली पण आहे ना, आधीच जाऊन सांगायला पाहिजेत होता की इकडेच जेवण करायला याल म्हणून. मी कामाकामात राहिली, काही सांगितले नाही. आता स्वयंपाक केला त्यांनी ना, कसे कसे आले असते. नाहीतरी वेगळ्याच आहेत त्या. आता झाला होता, बनवला होता तर का झाला, रात्री झाला असता, यायला नाही पाहिजेत होता. मोठी टेशिले आहे. खूप पोटभर जेवण झाला बाबा, अंगात आल्यासारखाच वाटला. हं, जे गलंडली तर डोळा लागला. वहिनी, तुम्ही नाही झोपले का? हं, थोडा वेळ लेटली होती. मग आता हे उठले तर चहा वगैरे बनवली. हो, चहा प्यासाठी आवाज दिले तेव्हा जाग आला मला, नाही तर मस्त झोप लागली होती. मी का म्हणते ताई, येता का वावराकडे? त्या दिवशी गेली होती त्या भेंड्या लागल्या होत्या, आता थोडा जोगत्या झाल्या असतील. असा भेंड्या आहेत का? हो, मस्त अशा फरल्या दिसल्या बापा. 4-5 दिवस झाला नाही गेली तर. गेला असता आणि आला असता हं? मग तुम्ही नेऊन घ्याल थोडासा. चला ना बापा, येऊन जाऊ.
अरे कावेरी.
काय आहे जी?
चल ना आता घराकडे जाऊन, नाही का झालं नाही?
बापा, आताच चालले का तर भाऊ? हं? राहा ना आज, आजच्या दिवस राहा, उद्या जाल सकाळी.
नाही नाही वहिनी, झाला ना आता, कालपासून आहो तिकडे.
हो, मी काय म्हणते, मग सायंकाळी येईन मी.
काहून, कोणतं काम आहे? सगळं काम तर झालं ना?
वहिनी म्हणत आहेत वावरात चला म्हणून, मस्त भेंडी आहेत म्हणत आहेत, तर जातो म्हणत होती वहिनीसोबत.
असं का? हा, ठीक आहे ना, जा मग.
अहो, तर तुम्ही पांडूला नेऊन घ्या सोबत.
अरे, तो झोपलाच आहे ना.
अहो, तर उठल्यावर तो रडेल ना. मी नाही दिसणार, तुम्ही नाही, हं? रडेल नाही का? राहू द्या ना कावेरी ताई, हे आहेत ना तुमचे भाऊ, मग उठेल पांडू तर नेऊन देतील घरी. हो, तसाही जमते मग.
जातो मग मी कावेरी, पण येतो सायंकाळी घरी हा.
हो, येते ना. आता 4 दिवस राहू नाही द्या ना, काही नाही.
पार्वती, मी लक्ष्मीला आणायला जातो.
कशासाठी आणायला जातात? आता चारच तर दिवस झाला गेली आहे त्या मावशीच्या गावी.
अरे, हिरालालचा मगाशी फोन आला होता ना.
कोण हिरालालजी?
माझा मावस भाऊ हिरालाल.
हां हां हां, ओळखली ओळखली. काय म्हणत होते ते?
अरे, मुलाचा पत्ता सांगितलं त्यांनी, त्यांच्या गावी मुलगा आहे म्हणे. ते बाई मागच्या वर्षी हा कोणतरी तुझी रिश्तेदार होते ना, त्यांनी सांगितलं होते.
हं, ते माझी मेवणीच होती.
हिरालाल म्हणत होता की त्यांची इच्छा आहे म्हणून मुलीला बघायला यायची. तर मी म्हटलं मुलगी तर आहे नाही इथं, गावी गेली आहे आपल्या मावशीच्या.
हो, तर तुम्ही कशाला आणायला जाता? ताईला फोन लावते ना, आणून देतील, भाऊजी सोडून देतील. आणि जर मुलगा येत असेल तर मुलालाही बघणे होते. ते माझी मेवणी सांगत होती छान मुलगा आहे म्हणून, पण त्यांच्या काही मग आला नाही मागच्या वर्षी. मी एक दोन वेळा फोन लावली तर म्हणे कोणीतरी सांगितलं म्हणे, तर जाऊ दे म्हटले मग. मी का म्हणते, चांगलं त्या हिरालाल भाऊला विचारून घ्या हं. घरचे लोक कसे आहेत, शेतीवाडी किती आहे, किती आहेत भाऊ बहीण, सगळं विचारा बापा. आणि त्यांना सांगा की आपल्या मुलीला शिक्षणाची आवड आहे म्हणून, नाहीतर मग बाबरा शेतातच नेतील.
आता बघ पार्वती, तू म्हणते शेतीवाडी किती आहे म्हणून विचार हं? आणि दुसरीकडे म्हणते की वावरात नाही जाईल हं? असं कुठं होते का? आता मी त्यांना विचारीन की त्यांची शेती किती आहे आणि म्हणीन की मुलगी वावरा शेतामध्ये जाणार नाही, तर मग ते काय विचार करतील? आपली मुलगी हुशार आहे, पण आपल्याही घराकडे पाहावं लागते ना, हं? फक्त 1 एकर शेती आहे आपल्याकडे, हं? आणि आपण त्यांना विचारून किती शेती आहे, काय आहे म्हणून. सांगितला त्या हिरालालनी, सगळं सांगितलं. मुलगा छान कमावता आहे म्हणे आणि शेती भरपूर आहे त्यांच्या इथं. घरी किराणा दुकान वगैरे आहे, दुकानातही बसू शकते म्हणे, असं काही नाही आहे म्हणे.
असं का? तर एक काम करा ना, भाऊजींना फोन लावून सांगून द्या लक्ष्मीला घेऊन यासाठी. हिरालाल भाऊजींना पण सांगून द्या, उद्या जमत असेल तर येतील.
अरे पण लक्ष्मीला तर येऊ दे, लक्ष्मीला विचारावं लागेल ना.
हो, तर आता फक्त पाहणीचा कार्यक्रम आहे ना, की बस आला आणि लग्न जोडलं असं आहे का? नंतरच्या नंतर आपण विचार करू, हं? पाहुणे येत आहेत म्हणा, तर लक्ष्मीला घेऊन या म्हणा, भाऊजींना सांगा फोन करून. आता यावर्षी लक्ष्मीचं लग्न कोणत्याही हालतीत जुळलंच पाहिजे. 2 वर्षात ते लहान पोरगी येते लग्नाला. आणि मी काय म्हणते, त्या हिरालाल भाऊंना सांगून द्या ना आपली परिस्थिती कशी आहे. हं? आपण काही दायाज वगैरे देत नाही म्हणा, नाहीतर फालतू मग वांदे होतात लग्न झाल्यानंतर, हा नाही मिळाला ना तो नाही मिळाला.
अरे आपल्या परिस्थितीबद्दल का त्यांना माहित नाही आहे का? हं? सगळं सांगितलं म्हणे त्यांना.
वहिनी, आता जातो मी घरी. थांबा ना आज, हं? उद्या सकाळीच जाल. नाही नाही वहिनी, आता नाही थांबत. येशील म्हणत होते ना सायंकाळी, हं? हो, बरोबर आहे. आणि हा पांडूही गेला असेल घरी, वारलाच रडेल मग मम्मी मम्मी म्हणून. हो, नेऊन दिला असतील ना, घरी नाही आहेत ना तुमचे भाऊ. वहिनी, आता ह्या एवढ्या भेंड्या का करतात? हं? विकून टाका. हो, आता एवढ्या का करेन, तुम्हाला पण झाल्या, हं? अजून घरी पण ठेवली थोड्याशा. आता ह्या एवढ्या ह्या टबभर विकून टाकते म्हणत आहे. हो, विकून टाका. आताच नाही, मग काही बाया मिळत नाही. हो, आताच घेऊन जाते.
अरे बापा, एवढ्या भेंड्या निघाल्या का?
नाही तर का, तुम्हाला जा जा म्हटली वावरामध्ये, गेल्या नाही. बघा ना, सरादाला मस्त भेंड्याचीच भाजी झाली असती.
हो, एवढ्या भेंड्याची भाजी पुरली असते का?
नाही पुरली असती, पण भेंड्याची भाजी बनवला असता न एक वांग्याची भाजी.
हा, तसा झाला असता. तू तर सांगितली नाही ना मला वावरामध्ये भेंड्या लागल्या आहेत का काही म्हणून.
सांगितली नाही तर का, तर तुम्हीच तर नाही गेल्या.
बाईला देऊन दे ना भेंड्या तिथल्या.
हो बापा, आता तुम्ही म्हणून राहिला तर देतो, नाही तर दिलीच नसती. नाही नाही भाऊ, दिला वहिनीनं दिला, ह्या थैल्यात दिला, अर्धा थैला दिला तरी अजून कितीक नेऊ? घरी ठेवला एका भाजीच्या. आता म्हणताय हे विकून टाका एवढ्या भेंड्या. चांगल्या गावठी भेंड्या आहेत, गावरान मस्त चवदारी भेंड्या आहेत. अशा भेंड्या मिळत नाही बाजारामध्ये. अशा चवदारी भेंड्याची कढी एक नंबर लागते.
हो हो ललिता, मस्त चांगले जास्त जास्त ठुसे कापून बढिया कढी बनवशील उद्या सकाळी.
हो ना जी, जटर जटर ठेवले आहेत घरी. आता ह्या थोड्याशा कोवड्या वगैरे आहेत, नेते म्हटले विकायला. भाऊ, पांडू कधी गेला घरी?
आता त्याला सोडूनच आलो मी इकडे.
बापरे, आतापर्यंत का झोपूनच होता का इथं?
हो, झोपूनच होता. मग उठला ना, म्हणते घरी जातो घरी जातो म्हणून, तर चल म्हटलं नेऊन देतो. घरी गेल्यावर मम्मी मम्मी रडत होता. मग मावशीनं समजाव समजाव केलं ना त्याला, दुकानात घेऊन गेल्या.
असं का? ह्या ना आत्या अशाच करतात, थोडासा रडला की त्याला दुकानातच घेऊन जातात. नुसते ना त्याला चॉकलेटची सवय लावून दिला.
अरे तर आता पोरगा रडत होता तर नेतील नाही तर का हं?
त्याला माहित आहे रडल्यावर चॉकलेट मिळते म्हणून.
तसा नाही राहत बाई.
अहो, नेता का विकायला तुम्ही?
हो, मी नेतो, तूच ने.
मोठी शरम लागते तुम्हाला आपल्या घरच्या माल विकायची? चोरी करून आणला का कोणाच्या इथून, हं?
अरे तर तू विक ना, तुला मस्त जमते. हं, म्हणशील भेंड्या घ्या भेंड्या, गावरान भेंड्या.
बघा कावेरी ताई, हं, कसे चिडवून राहिले तर बघा.
आता नेऊन राहिली का विकायला?
हो, आताच नेतो म्हणतो.
नाही ना, तर मग पटकन नाही आता.
भेंड्या घ्या भेंड्या, गावरान भेंड्या, भेंड्या घ्या भेंड्या.
कोण आणलं बाबा भेंड्या विकायला गावामध्ये? अरे, हे तर ललिताबाई आहे ना, बाबूरावच्या इथली.
भेंड्या घ्या भेंड्या, गावरान भेंड्या, ताज्या ताज्या भेंड्या. जी सरपंच भाऊ, घेतात का बाई तुमच्या इथल्या भेंड्या?
नाही नाही ललिताबाई, आहेत आहेत. हं? परवाच्या दिवशी बाजार आणलो मी तर भेंडे आणलो.
त्या बाजारच्या आहेत ना, या घरच्या भेंड्या घ्या ना, खाऊन पहा एकदा कशा लागतात तर मस्त.
अहो पण आता आहेत ना घरी अजून बोंबलेल. हं, घेईन तर तुम्हाला नुसत्या भेंड्याच घ्यायच्या समजते म्हणेल.
तर म्हणूनच बाईला आवाज मारा ना, हं? सरपंच बाईला आवाज मारा, विचारा घेतात का तर.
मला माहित आहे ना नाही घेणार, कारण की भेंडे आहेत ना घरी. परवाच्या बाजार केलो म्हणतो तरी आणलो भेंड्या घेऊन.
ठीक आहे बापा, नाही म्हणतात. भेंड्या घ्या भेंड्या, गावरान भेंड्या, ताज्या ताज्या भेंड्या. अरे, ललितानं आणलं ना भेंड्या तर. ए ललिता, थांब थांब.
काऊन इंदू, काऊन थांब म्हणते?
हो, मस्त घरगुती भेंड्या आहेत ना, गावठी भेंड्या आहेत हं? मस्त ताज्या ताज्या आहेत, दिसून राहिल्या. आवाज आला तर तशी झाली बाबा.
आता परवाच मी बाजारातून भेंड्या आणलो ना.
तुम्हाला म्हटली होती चांगल्या गावठी भेंड्या आणाल म्हणून हं? तर तुम्ही आणल्या त्या आणि चांगल्या नाही आहेत, नुसत्या औषधीच्या असतील, वास येतात. एकही आळण चांगला गोड लागत नाही. तुम्हाला सांगितली होती गावठी भेंड्या आणाल म्हणून, तर त्या आणल्या.
अरे तर ते गावठी भेंड्या होतेच नाही तर कुठले आणलो असतो? आता म्हणत होती ललिता घ्या घ्या म्हणून, तुम्हीच म्हणलं परवाच्याच दिवशी बाजारातून आणलो अर्धा किलो घेऊन, तर आता नाही घेत म्हणलं.
नाही नाही, ह्या घरगुती भेंड्याचा आळण एक नंबर लागते. घेता का इंदुताई? हो हो, घेते ना, म्हणूनच तर थांबवली. या बापा, लवकर घ्या मग, समोरही जायचं आहे मला. आजच्याच आहेत का, ताज्या आहेत का? हो हो, आत्ताच आणला तोडून. हं? म्हणलं आता एवढ्या मोठ्या भेंड्या का करीन. कावेरी ताईसोबत गेला होता वावरामध्ये, चांगल्या दोन धुऱ्याला लावली आहे, मस्त झाल्या. बापा, वांढरा बिंढरा नाही आहेत का वावरामध्ये? नाही नाही, तिकडे त्या मंजुळा काकूचा वावर आहे ना, तर ते मंजुळा काकू जात राहते, त्याच्यामुळे काही वांढरं बिंढरं आमच्या वावरात येत नाही. तेच तर म्हणली, मी लावायला जाते वावरामध्ये तर नुसते वांढरं एक नाही ठेवत, भरायला बसले की खातात, म्हणून यावर्षी लावलीच नाही. का भाव दिली तर भेंड्या? हं, अशा तर ह्या गावठी भेंड्या बाजारामध्ये 60 रुपये किलो आहेत, पण मी 50 रुपये किलो दिली. का ललिता 50 रुपये किलो म्हणते, बाजारात तर 30 ना 40 रुपये किलो आहेत भेंड्या. हो, तर ह्या चवदारी भेंड्या, गावठी भेंड्या आहेत का बाजारामध्ये 30-40 रुपये किलो? हं, विचारा बरं आता, सरपंच भाऊ आणलो म्हणते परवाच्याच दिवशी, किती रुपये किलो आणला तर विचारा का.
40 रुपये किलो आणलं ना मी.
हो, तर 40 रुपये किलो आणले तर कोणत्या अशा आहेत का? हं? गावठी भेंड्या आहेत का?
यांच्या आळण म्हणा की मोकळी भाजी म्हणा, खाऊ खाऊशे वाटते. ते जाऊ दे ललिता, 40 रुपये किलो लाव ना सरळ सरळ. दे बढिया 1 किलो मस्त. उतरव ना, खाली उतरव ना, निवडू दे ना. निवडायची काही गरजच नाही आहे, एक नंबर भेंड्या आहेत. नाही, मी जटर जटर घेते, मस्त आळण बनवीन. असा का? ठीक आहे. अरे वा, छान भेंड्या आहेत मस्त ताज्या ताज्या. घ्या ना ताई, निवडा ना पटापटा. हो हो, निवडते. अहो, तुमच्या खिशामध्ये आहेत का पैसे? मी असेच आली बाबा, पैसेही नाही धरून आली.
हो हो, आहेत ना, घे ना, घे तू घे, भेंड्या घे, आहेत पैसे.
ललिता, एवढ्या मोठ्या तर भेंड्या निघाल्या, मस्त भेंडीची भाजीच तर द्यायला पाहिजेत होता श्राद्धाच्या जेवणात. अहो ताई, मी काही वावरात गेली नाही हं? गेली होती पण 8 एक दिवसाच्या आधी गेली होती, तर करफुलं आले होत्या आणि छोट्या छोट्या लागल्या होत्या. आता मला का माहिती एवढ्या निघतील म्हणून. यांना जा म्हटली तर हे काही गेले नाही. आज आता सहजच कावेरी ताईला म्हटली, चला ना जाऊन येऊ म्हटली वावरातून, हं? भेंड्या निघतात का तर पाहू म्हटली, तर ह्या निघाल्या एवढ्या मोठ्या भेंड्या. का माहीत बाबा, हिच्या घरच्या वावरातल्या होत का कोणाच्या वावरातलं आणलं ना तेईनं, हिच्या काही खरं नाही. तरी ताई घेऊन गेल्या एकाद किलोच्या माल भेंड्या आपल्या घरी आणि मी अर्धा किलो ठेवली. आता दोघाच माणसं किती खाणार आहोत? आता म्हटली ह्या 5-6 किलो आहेत, हं? तर विकून टाकते म्हणून आता घेऊन आली इकडे. हो, घेतील घेतील, गावठी भेंड्या कोणीच नाही आणला ना गावामध्ये. मी तर 8 दिवस झाला यांना थकून गेली सांगू सांगू, हं? गावठी भेंड्या मिळतील तर आणाल, गावठी भेंड्या मिळतील तर आणाल, पण हे काही आणत नाही. शांतताईलाही विचारली तर शांतताई म्हणते आमच्याही घरी नाही निघत बाई म्हणते, नाही तर दिली असती म्हणते. दरवर्षी त्यांच्या घरी निघत होत्या, आता एक दोन भाज्याच्या कशी मिळत वगैरे होत्या म्हणा, पाठवत होती. बरा झाला रजनी, तू इथंच मिळाली तर. आता घराकडेच येत होती तुझ्या. आताच आली ताई, टोलीवरून येतच आहे जेवण वगैरे करून. असा म्हणजे दिवसभर तिकडेच होती का? हो, 10 वाजेपासूनची गेली तर आत्ता येऊन राहिली. आता ह्या सिटीच्या पप्पांना पाठवते जेवण करायसाठी. आल्या होत्या का मग कोणता ताई? नाही आली होती ना, आम्ही दोघीच जणी गेला होता वावरात. बरं नाही वाटत म्हणाले ते, तर नाही येत म्हणे, अंग पाय दुखत आहे म्हणत होती बाबा. चल ना दुर्गा, आता घराकडेच चल आमच्या. नाही नाही ताई, आता घरी जाते ना, घरी कामं बिमं आहेत. चल ना पटकन चहा बनवतो, चहा पिऊन जाशील. नाही नाही ताई, झाडझूड बिडझूड करावी लागते. म्हणजे आता वावरातूनच येऊन राहिले का तुम्ही? हो रजनी, वावरातून नाही तर का. भेंड्या घ्या भेंड्या, ताज्या ताज्या भेंड्या, गावरान भेंड्या, भेंड्या घ्या भेंड्या, रश्याच्या भेंड्या. कोण आणलं ना बाप्पा भेंड्या विकायला? त्या ललिताच्या सारखा आवाज येऊन राहिला. हो, मलाही आवाज ओळखी ओळखीचा वाटला. अरे हो, ललिताच तर होते, येऊन राहिली पाय. <laughs> ललिता, कुठल्या भेंड्या आणली तर विकायला? कुठल्या म्हणजे? घरच्या भेंड्या आहेत. घरी का वाडीमध्ये लावली का? नाही नाही, वावरातल्या आहेत. वाडीतही लावली पण वाडीतल्या नाही निघाल्या जास्त, एखादच किलो निघाल्या. ह्या वावरातल्या आहेत. बापरे, बहुत साऱ्या निघाल्या ना ललिता भेंड्या आता. हो, आज गेली होती वावरात तर निघाल्या आता. तर मी म्हणलं आता विकून टाकते, एवढ्या भेंड्या घरी ठेवून का करू? घरी पहिले नाही खाईल, विकल.
काही म्हटली का दुर्गा? नाही नाही म्हटले, खूप साऱ्या निघाल्या आणि मस्त चवदाऱ्या भेंड्या आहेत, चवी देतात आता चांगल्या. का भाव दिली तर? आता 50 रुपये म्हणत होती, पण या सरपंच ताईनं 40 रुपये किलो मागितला. आता का तुम्हाला 50 रुपये किलो सांगू का? असं का, 40 रुपये किलो दिली का? घेऊन घेतो बापा मी पण अर्धा किलो. वाटला नव्हता हे दुर्गा घेईल भेंड्या म्हणून. रजनी, तू नाही घेत का भेंड्या? भाजीपाला आहे ना घरी, आणि आता श्राद्धाच्या इकडे तिकडे जेवायलाच जावं लागते. मग निघतील ना 2-4 दिवसात, मग नंतर घेईन. पाय बापा आता तुझी इच्छा. आता 2-4 दिवसाची का गॅरंटी देऊ? आले वांढरा वांढरा तर मग काही खरी नाही. घेऊन घे ना रजनी अर्धा किलो, मस्त रशाच्या बनवशील, एक नंबर लागते. हो, आमच्या इथल्या सिटीला खूप आवडते बाबा भेंडीची कढी. नुसते ठुसेच पाहिजेत तिला मग चुरपाईसाठी. घेऊन घे, आहे भाजीच्या तर नंतर बनवशील, उद्या मस्त ताज्या ताज्या बनवून घेशील. तर तिकडे घराकडेच चला ना, तिकडेच घेतो. आता इथं पैसे बिसे काही धरून नाही आली बापा मी, तर तिकडे टोलीवरून आली जेवण करून. रजनी, आता तिकडूनच तर आली मी. हं? आता नाही येत, आता इकडे समोर चालली मी. घ्यायचे असतील तर घे, मग देशील पैसे आणून घरी. असं का, ठीक आहे, मग अर्धा किलो घेऊन टाकते मी पण. शांताताई, तुम्ही चुपच आहात ना? हं? तुम्ही नाही घेत का? तुमच्या घरी निघत असतील भेंड्या, नाही? नाही हो बापा, आमच्या घरी कुठल्या भेंड्या निघतात? यावर्षी एकही नाही निघत आमच्या इथं भेंड्या. आता आमच्या घराकडेच येऊन राहिली ना तू? हो, तिकडेच जात होती. हं, तर चल ना आता घराकडे, घेतो मग मी 1 किलो घेतो, मस्त मोकळ्या बनवीन. कोवळ्या आहेत की नाही? हो, कोवळ्याही आहेत आणि जठरही आहेत. हो, अर्ध्या कोवळ्या घेईन आणि अर्ध्या जठर घेईन. आळण बनवीन एक भाजीच्या आणि एका भाजीच्या कोवळ्या भेंड्या. मला खूप आवडते आळण, पण आमच्या इथला विशाल आहे ना, तो खायला नाही पाहत. यांना देऊन दे दोघींनाही अर्धा अर्धा किलो, मग चल घराकडे. हो, ठीक आहे ना, यांना देऊन देते. शांतताई, माझे अर्धा किलोचे पैसे देऊन द्याल तुम्ही. हो, ठीक आहे ना दुर्गा, देते. कुंता, घेते का भेंड्या? हं, घे ना. ताई, तू विकायला आणली का भेंड्या? बाईच आहे कुंता, मी विकायला भेंड्या आणीन आणि तुला घे म्हणेन का? हं? तुला तर असेच देईन भाजी बनवायसाठी. मला वाटलं तू म्हटली घे म्हणून, तर मी म्हटली तूच आणली असेल भेंड्या विकायला. मस्त आहेत भेंड्या, एक नंबर. कुंता, घे भेंड्या घे, मी आणली विकायला भेंड्या. बापरे ललिता ताई, एवढ्या मोठ्या भेंड्या निघाल्या तुमच्या इथं? हो, आता लावली तर निघतील नाही तर का? मेहनत करावं लागते, मेहनत केला की होते सगळी वस्तू घरी. हट, मी तर लावली घरी तर एकही भेंड्या नाही झाल्या. अहो बाबा, मी घरी नाही लावली, वावरामध्ये लावली दोन दुऱ्याला, तर निघाल्या. घरी आहेत पाच सहा झाडं, तर ते असे लागले आहेत म्हणा, एक दोन एक दोन निघतात तिथल्याही. हो, आवाज आला मला भेंड्या भेंड्या म्हणून, तर मी म्हणलं कोण आहेत बापा, म्हणून आली इकडे बघायसाठी. घेऊन घे, घेऊन घे, ताज्या ताज्या आहेत मस्त, रशाच्या बनवशील ना. ओ ताई, आमच्या घरी ना रशाच्या भेंड्या आवडत नाही कोणाला, मीच खाते फक्त. तर कोवड्या पण आहेत, मोकळ्या बनवशील, घे ना. हो, घेते ना, घेते. घराकडे चला ना आता. आता इथूनच नेऊ का? पैसे नाही आणले, काही नाही.
आता किती दूर घर आहे, जवळच तर आहे ना तुझ्या. आण ना तर पैसे भेंड्या ने ना. मग मी शांतताईच्या घराकडे चालली तिकडे. आणते मग टोपली आणते ना, पैसे पण आणते. पण किती रुपये किलो दिली तर? हां, स्वस्त आहेत स्वस्त. स्वस्त म्हणजे 20 रुपये किलो आहेत का का? पहा शांतताई, पहा हे कुंता, हं? किती म्हणा आता या कुंताला. आता 20 रुपये किलो भेंड्या आहेत का हं? बाजारात जाऊन पाहिली का? का ललिताताई, आता तुम्हीच तर म्हटल्या हं? स्वस्त आहेत म्हणून, म्हणून म्हटले बाबा 20 रुपये किलो असतील. नाही नाही कुंता, 40 रुपये किलो दिला ना. <laughs> गंमत नाही करतो का ताई? शांताताई, निवडून ठेव कोवड्या कोवड्या, मी आणतो बरं टोपली आणि पैसे पण आणते. किती घेते तर? 1 किलो घेते. हो, जा आण टोपली आण, मी निवडून ठेवते.